नमस्कार मित्रांनो, आज आता हे शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्याला विचारणार आहोत. तर भैया तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
हा, निलेश कांतीलाल शिंदे, चांदनाव कोपरगाव.
पिंपळगावचे, कोपरगावचे.
कोपरगाव
एकच बैल आणला होता का जोड आणली ती?
हो. नाही, एकच आहे.
एकच आहे. तर काय कश किती जाती काय हे सांगा ना.
चार दात आहे ना.
चार जाती. तर कामाला का पाटाचा म्हणून कसं आहे?
सगळ्या कामाला चालतं.
पाटाचा आहे का का कामाचा आहे?
नाही, शेती शेती
व शेती कामाचा आहे. तर याची का चार जाती का? चार जाती. हाना माराची फुल गॅरंटी.
नाही, काहीच नाही कर गरीब.
तर मग काय ऑफर आहे आपल्या बैलाची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर कमी जास्त होईन का?
हो, होईल.
होईन का? आता दाबेल नाही बा बैल?
नाही नाही
नाही का? तर मित्रांनो बघू शकता की एकच नंबर बैल आहे. कोणाला पाहिजे तर नक्की या शेतकऱ्याला संपर्क साधा आणि तुमचा मोबाईल नंबर द्या ना मला.
नव्वद एकवीस शेहेचाळीस पाच डबल झिरो एक.
हां मित्रांनो या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि हा बैल नक्की घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर बैल आहे मित्रांनो. हाना माराची फुल गॅरंटी. वखराला उभाट्या वखराला चालतो.
चालू आहे. हा, चालू.
ओके. हे शेतकरी आहे, आपण या शेतकऱ्यांनी एक आणलेला एक मस्त बछडा गोरा खिलार, तर आपण जाणून घेणार आहोत पूर्ण ऑफर ते सगळं. काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा, नाव गाव ते सांगा.
माझं नाव आहे आशाम पटेल, राहणार बिडकीन जांभळी आणि हा वासरू आहे.
एकच वासरू आणलं तुम्ही?
हा एकच आणला आहे.
एकच आणलं.
हा,
तर काय आहे, कसे आहे, काय याचं किती महिने झाले याला?
नऊ महिन्याचं वासरू आहे.
नऊ महिन्याचं.
हा,
याची गावडी म्हणजे काय घरीच आहे का आपल्याकडं?
नाही, आपण विकत घेतला होता.
हे विकत घेतलं होतं का? म्हणजे गाय विकत घेतली ती हे विकत घेतलं?
हे विकत घेतलं लहानपणी.
हे विकत घेतलं, लहानपणीच घेतलं होतं का? मग याला काय ऑफर आहे आपली?
तीस हजार रुपये, तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. म्हणजे पाटाला चालतं काही?
पाटाचं वासरू आहे.
पाटाचाच म्हणून आहे का मित्रांनो? पाट म्हणून आहे मित्रांनो. एकच नंबर गोर आहे. आणि मग याचं काही अजून मारीत गिरीत तर नाही ना?
नाही, काही नाही, नाही
काहीच नाही. ओके. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी जर आलं तर कमी जास्त करशाल?
करताना होईल ना, होईल ना, कमी जास्त होईल.
दोन तीन हजार सूट द्याशाल? तर मित्रांनो यांना यांना नक्की संपर्क साधा. तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला एकदा.
ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी पंधरा सतरा.
मित्रांनो यांच्या नंबरवर संपर्क साधून ह्या गोऱ्याचा नक्की घ्यायला प्रय घ्यायचा प्रयत्न करा. पाटाचा गोरा आहे मित्रांनो. किती म्हणताय तुम्ही?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. मित्रांनो त्या नाही घेण्यात कमी होईल.
होईल ना कमी.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर गोरा आहे. तीस हजार चांगला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊ शकतो. ओके. एकच नंबर गोरा आहे मित्रांनो. मला बघून दे, व्हिडिओ काढून दे दर्शक. एकच नंबर चोपड आहे मित्रांनो. शेतकरी लाजताय जरा बाईट द्यायला, पण चाळीस हजार म्हणताय का? व्यवहारात काही कमी जास्त होईल का? किती? दोन चार हजार होईल का कमी आणखी? ओके मित्रांनो नक्की हे गोरं घ्यायचा प्रयत्न करा. मारित तर नाही ना? एकच नंबर चोपड आहे.
तर मित्रांनो ह्या शेतकऱ्यांनी हे बैल गावरान प्युअर गावरान हे गोरे आणलेले आहे. तर दाबेल बी नाही मित्रांनो. तर आपण या शेतकऱ्याचे म्हणजे पूर्ण या गोऱ्याचा प्रयत्न मा माहिती घेणार आहोत. तर तुमचा पूर्ण आम्हाला एकदा परिचय द्या.
अ, माझं नाव केदारनाथ गायकवाड, बाबुळगाव नांगरे.
तर तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हो.
तर हे हा म्हणजे सारखे दिसू राहिले, जुळे का?
अ, नाही, जुळे नाही आहे, परंतु आपण अ,
हां, म्हणजे त्या त्याचे जोडाला जोड लावला सारखं सारखं जोड लावले.
जोड लावलेला आहे आपण सारखं. हो
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर हे गावरान गोरे. हाना माराची आपले काही गॅरंटी सांगा ना आता.
हो हो बिनधास्त, काही अडचण नाही.
हां हां
मारकुंडे अजिबात नाही आहे. वखराला चालू आहे, गाडीला चालू आहे.
हां हां चार चार दात आहे.
चार चार दात आहे ते.
तर लहान मुलं मुलं बी सोडू शकता यांना, पूर्ण फुल गॅरंटी हाना माराची.
हो, सोडू शकते. पूर्ण गॅरंटी दिल्या जाते.
ओके. तर काय आपल्या बैलाची ऑफर काय आहे?
आपल्या बैलाचे सांगायला एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर दोन चार हजार कमी होईल?
हो, नक्की.
नक्की होईल. तर मग तुम म्हणजे आता तुमचा आम्हाला मोबाईल नंबर द्या, जेणेकरून जे शेतकरी घेणारे आहे ते तुम्हाला नक्कीच संपर्क करील.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा पासष्ट एक्केचाळीस.
तर मित्रांनो ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला हे एकदम गावरान प्युअर गावरान बैल आहे आणि दाबेले का?
नाही दाबले.
दाबलेले नाही मित्रांनो. काही काही शेतकऱ्यांना बिगर दाबलेले पाहिजे असेल तर हे नक्की चांगले एकदम बैल आहे. तर मित्रांनो वखराची फुल गॅरंटी आहे आणि बैलगाडीला सुद्धा चालू आहे.
हो.
तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. मित्रांनो आज आपण मागच्या व मागच्या वेळेस बी या व्यापाऱ्यांना भेटलो होतो आणि आज आपण ह्या व्यापाऱ्यांनी डबल गावडे आणलेले आहे आपल्या रविवारच्या बाजार आपल्या रविवारच्या बाजारामध्ये.
नमस्कार.
तर डबल आपण ह्या गाईबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ रेग्युलर येतच राहील. तर आम्हाला आता पहिल्या गावडीच्या समजा पूर्ण माहिती द्या, जेणेकरून आम्हाला ते करा. काका तुम्ही आम्हाला गा पहिल्या गावीची गायची समजा पहिल्या रुकाडूर आहे,
हे पहिली ही पहिलं रुकारोड आहे. दोन्ही टायमाला बारा लिटर दूध देईन.
दोन्ही ते आम्हाला बारा लिटर दूध देईन,
तिची पंचावन्न हजार किंमत आहे, पन्नास फायनल आहे.
पन्नास फायनल आहे.
हा,
आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तर दोन तीन हजार कमी होईल का?
होईन जाईन.
ओके. तर मित्रांनो हे पा प्रॉपरचीच व्यापारी आहे, लासूर स्टेशन लासूर स्टेशनचे व्यापारी आहे मित्रांनो.
लासूर स्टेशन शिवना नदी कडाला. हा,
यांच्या नक्की यांच्या गोठ्यावर मी नक्की जाण्याचा प्रयत्न करीन एक वेळेस, परंतु आज आपण इथं ला बाजारात आलेलो आहे, तर या बैला आपल्या गाव गायची पुरी माहिती घेणार आहोत. आता दोन नंबरची माहिती सांगा.
ही हुंडी याच्या बाई दुसऱ्यांदा आहे.
हां, ही दु गाभण आहे सध्या
पहिल्या पहिला दहा लिटर दूध दिलं आहे. गाभण आहे आणि त्याची किंमत आहे बेचाळीस हजार रुपये.
बेचाळीस हजार. किती महिने झाली हिला?
याला एक आठ दिवस बाकी जाण्याला.
अजून आठ दिवस बाकी.
हो, पहिलीला पंधरा दिवस बाकी आहे.
आणि पहिलीला पंधरा दिवस बाकी आहे. ओके. आणि आता एक एवढ्या दोनच आहे का?
दोन हजार एक आली, एक आहेत, बाकी सगळे विकल्या.
एक घेतली का? हां.
तर म्हणजे आता लोक किती गाई विकल्या तुम्ही?
गाई सात गाय आणि दोन म्हशी दिल्या.
सात गाई आणि दोन म्हशी.
दोन म्हशी. हो,
ओके.
गॅरंटीचं व्यवहार राहील इथं आमच्याजवळ.
हां,
हर हप्त्याला आमच्याजवळ पाच पंचवीस गाई, दोन पाच म्हशी राहत्या.
ओके,
कोणाला घ्यायच्या असला गॅरंटी यायचं, एक रुपयाची गद्दारी होणार नाही.
गॅरंटीवर यायचं. ओके. तर मित्रांनो हीच आपल्या ह्या व्यापाऱ्याची किंवा या बाजाराची गॅरंटी आहे की तुम्ही एकदा तुम्ही जसं सांगितलं तशा प्रकारचे तुम्हाला जरा नाही झालं तर मागं पुढं होईल, परंतु गॅरंटी हे फुल असतात आणि त्यांचे जनावर हे गॅरंटीचेच निघतात. आता ही गाई यांना आणलेली आहे, हां, कालच जनलेली आहे का?
जनलेली आहे, खाली कारोड आहे. नाही, आठ दिवस झाले.
आठ दिवस झालेले, दोन टायमाला चार लिटर दूध देते.
हो, दोन टायमाला चार लिटर दूध आहे. हो,
तर हिचे काय ऑफर म्हटले?
हिचे सांगायला तीस हजार रुपये गेले, सत्तावीस हजार रुपये फायनल.
सत्तावीस हजार होऊन जातील.
हो,
ओके. तर तुमचा आता या नंबर द्या जेणेकरून डबल शेतकरी तुम्हाला संपर्क करतील नवीन बघणारे.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
हां मित्रांनो ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि तुम्ही ह्या जे गाईचे पूर स्पेशल गाईचे स्पेशल गाई आणि म्हशी याचे व्यापारी आहे, तुम्ही नक्की दो नक्की हे घ्या घ्यायचा प्रयत्न करा.
स्पेशल गाईवर म्हशी.
तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला बैल बाजार, धान्य मार्केट आणि मग कांदा मार्केट याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर मित्रांनो या शेतकऱ्यांनी यांची गाय आणलेली आहे, तर हिला दर्शक उठा ना, जेणेकरून आपल्या शूटमध्ये किंवा शेतकऱ्यांना अशी पटली पाहिजे, चोपडी चिटिंग वाटली पाहिजे.
कुठे
तर भैया तुझा पूर्ण परिचय दे आम्हाला एकदा.
मनोज कचरू साळुंके, राहणार रायपूर, तालुका गंगापूर.
रायपूर, रायपूर डोणगावचे का?
हम्म, रायपूर दोन.
ओके. तर आपली काय गायची ऑफर काय?
गाय अं, पन्नास हजारापर्यंत द्यायची आपल्याला.
पन्नास हजाराला द्यायची.
हा, हे तिसरा झोप आहे गाईचं.
कितवा झोप आहे? हां,
पंचावन्न पन्नास हजाराच्या मध्ये देऊ आपण गाय. गायची तिसऱ्या झोप्याची.
तिसऱ्या झोपेची गावी.
हा, गाईची गॅरंटी देऊ आपण आठ हजार लिटरची
आठ लिटर दूध देते का?
गॅरंटी देऊ. गॅरंटीवर काय गॅरंटी?
दोन्ही टायमाला, दोन्ही टायमाला चार चार लिटर एका टायमाला,
एका टायमाला आठ लिटरची गॅरंटी आम्ही देतो.
एका टायमाला आठ लिटर, सोळा लिटर दो दोन्ही टायमाचं.
हा, सोळा लिटर दूध आहे तिला. दूध आहे आणि पन्नास ते पंचावन्न हजारच्या दरम्यान देऊ आपण, यावर होईन आपला.
तिसरं झोप आहे तिचं आहे अजून, तिसरं झोप आहे.
तिसरं झोप आहे. गॅरंटी सगळं तुम्हाला सगळं गॅरंटी देऊ आम्ही.
सगळे संपूर्ण गॅरंटी.
हम्म.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून जरा कोणी आला तर त्यांना सूट द्यायची दोन तीन हजाराची.
देऊ, नक्की देऊ.
ओके. मित्रांनो बघू शकता की शेतकरी आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर आले तुम्ही तुम्हाला दोन तीन हजार सूटसुद्धा भेटेल आणि तुमचा आम्हाला मोबाईल नंबर द्या जेणेकरून शेतकरी तुम्हाला संपर्क साधीन.
शहाण्णव सत्तावन्न तीस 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 एकोणतीस.
तेहतीस तीस एकोण. ओके. तर याला जणून किती दिवस झालेले आहे?
तिला एक सर्वसाधारण पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झालेले, पंधरा दिवस.
धरून चाला पंधरा दिवस. हा, तेरा दिवस झाले पण नाही नाही पंधरा तेरा दिवस झाले पण आपण पंधरा दिवस सांगते आहे ना.
पंधरा दिवस सरळ सांग.
बरं बरं, तेरा दिवस नियमन झालेले आहेत, पण शेतकरी म्हणताय पंधरा दिवस धरून चाला तुम्ही.
हां
ओके. आणि गावडीनं गोरा दिलेला आहे.
हां, बरोबर.
ओके.
काय नाही, असं हातात धरलं चालतं, कसं काही नाही. हां काका, तुमचं नाव गाव सांगा मला.
मुख्तार पठाण, आंबेलोळ.
आंबेळवचे आहे का?
आंबेलोळ.
जवळचे आहे मग?
हा.
हो का? तर काय आपल्या जोडीची ऑफर काय? जोडी तर लय चोपडी चापडी भारी दिसती.
दोन दोन जाते ना.
दोन दोन दाते.
हा, गाडी वखराला चालू आहे.
गाडी वखराला बी चालू आहे का?
हा, गाडी वखराला.
काय ऑफर आहे?
काय सांगायला पंच्याण्णव सांगायचे.
सांगाल पंच्याण्णव.
हा,
तर किती दाती?
दोन दोन दात.
दोन दोन दाती.
दोन दोन दात दोन्ही बी.
हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी. गाडी वखराला क्लिअर आणून देऊ.
आणि व्यवहाराला कमी जास्त होईन का?
होईन कमी जादा. हा, होईन कमी जादा.
म्हणजे एखाद्या वेळेस शेतकऱ्याने बैल खरेदी केला, पण मग तुम्ही जशी गॅरंटी सांगितली तशाप्रमाणे मागं सगळे.
हा हा, देऊ देऊ, झोपून देऊ, आणून देऊ, तसं काही नाही. हा
ओके मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर बैल आहे, क्वालिटी आहे. नक्कीच संपर्क साधा यांच्यावर. काका, तुमचा नंबर आहे का?
हा, आहे आहे.
सांगा ना,
नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस बासष्ट चौऱ्याण्णव बत्तीस.
सांगा. मित्रांनो, यांच्या नंबरवर संपर्क साधून नक्की बैल घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर क्वालिटीची जोडी बैल आहे. बाय चान्स एखाद्या शेतकऱ्याला एखादा बैल जरा समजा पसंत पडा याच्यामध्ये जोडीसाठी फोडून बी द्याल.
हा, देऊ, फोडून बी देऊ. हा, फोडून बी देऊ.
मित्रांनो, फोडून बी द्यायला तयार आहे. व्यापारीच्या बा तुम्ही?
व्यापारी व्यापारी
मित्रांनो, व्यापारी आहे, एकच नंबर त्यांचे बैल आहे.
आंबेळोद.
ओके, धन्यवाद.
काय बोलत द्यायचं आहे.
बैल घेतला का घ्यायचा? व्यवहार चालू आहे.
हा, तीस हजार रुपये सांगितले.
काय म्हणता व्यवहारमध्ये? तीस हजार.
हा,
काय म्हणता समोरचे शेतकरी?
समोरचं काय बोला, तुम्हाला काय केवढं मागं
वीस हजार रुपये लावले.
वीस हजार तुम्ही लावले, म्हणजे त्या बाबाचा बैल आहे का?
हम्म.
हा,
त्या शेतकऱ्याचा बैल आहे, तुम्हाला घ्यायचा. वीस हजार तुम्ही लावले, मग काय म्हणता बाबा?
दोन कमी घेऊ,
म्हणजे वीस हजारला दोन कमी का?
तीस अठ्ठावीस मध्ये देऊ.
सव्वीस लावले ते ना, आम्ही ब- वीस लावले.
सव्वीस ते म्हणून राहिले, तुम्ही वीस म्हणताय.
शेवट आकडा सांगितलं द्यायला, एक घरो याच्यापेक्षा कमी घेणार नाही.
घरगुती बैल आहे.
बैलाची गॅरंटी
एकच कस काय, जोडी नव्हती का?
नाही ना,
नाही का? ओके,
बैलाची गॅरंटी. पायाला पाय आणला जाणार, उन्हाळं चालला नाही गाडीला, पैसे घरी आणून दे, नुसतं फोन करायचं.
बैलाची गॅरंटी. ओके मित्रांनो, भर संपूर्ण गॅरंटी देत आहे. आता यांचा व्यवहार चालू आहे, व्यवहार घ्या तुम्ही करून एकदा. ओके, एकच नंबर बैल जोडी आहे मित्रांनो. हा काका, तुमचा परिचय द्या मला एकदा.
हा. भगवान रामभाऊ मगर, बेलगाव.
राहणार बेलगाव.
हम्म.
जोडी किती जाते काय सगळं सांगा ना.
कडदात आहे, कडदात दिले ते आता.
दिले का?
हा, एकोणसत्तर मध्ये, एकोणसत्तर
व्यवहार किती मध्ये झाला? हा, एकोणसत्तर मध्ये. ऑफर काय सांगितली?
ऑफर नव्वद सांगितले.
कामाला फुल गॅरंटी.
हा, फुल
विकास काय कारण होतं
काहीच नाही आता, चारा चुरा नाही, काही नाही चालले आता पाऊस.
त्याच्यामुळे? आणि काम वखराचे ते झाले.
सगळे सगळे. हा.
मित्रांनो, सारखा पाऊस चालू असल्यामुळे शेतकरी परेशानी. बघू शकता की काही शेतकऱ्यांनी आणलेले आहे बैल. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, बैल बाजार, धान्य मार्केट यासारखे व्हिडिओ बघायला मिळतील. बघू शकते की अशी जोड आहे. काही माराची गॅरंटी, काही सगळी गॅरंटी. मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आहे. एकदम चोपडे बैल आहे. नक्की तुम्ही या नंबरवर संपर्क साधून या शेतकऱ्यांचे बैल घेऊ शकता. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैल बाजारातले व्हिडिओ. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. हां काका, थोडं रान उभा दर्शक ध्यान माहिती. एक मिनिट. हां काका, तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
या ना,
नाव गाव नाही तुम्हाला?
आहे ना.
सांगा ना मग.
भाऊसाहेब विश्वनाथ तुपे, बाबरगाव
बाबरगाव. बैलाची का ऑफर आहे आपल्या बैलाची?
तालुका. हा, ऐंशी हजार.
ऐंशी हजार. काय दात काम कोणतं सांगा, विचारून घ्या.
सगळं चालू आहे, शेतीला सगळं चालू आहे,
सगळे काम करून घ्या तुम्ही. हाना माराची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
दाताला किती?
करदाते.
कडदाते. ओके. द्यायचं काय कारण होतं?
हा, सांभाळायला माणसं नाही.
द्यायचं काय नेमकं? सांभाळा माणसाने. ओके. मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर बैलजोड आहे. आणि तुमचा नंबर द्या ना. नंबर अठ्ठ्याण्णव साठ
अठ्ठ्याण्णव साठ सदतीस शेहेचाळीस
सांगा सांगा तुम्ही.
अठ्ठ्याण्णव साठ सदतीस शेहेचाळीस एकोणनव्वद.
मित्रांनो, ह्या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि ह्या शेतकऱ्याला नक्की संपर्क करा. आणि एकच नंबर बैल आहे. का तुमचे का?
हा.
हां, धरा हे मैकन बोला दर्शी. हां काका, तुमचं गाव नाव हे सांगा.
संपदा श्रम चव्हाण सांगू.
वर धारा ते दर्शिक आपला माईक कसा राहतो तुम्हाला?
संपदा श्रम चव्हाण सांगी.
सावंगी इथं जवळचे.
सांगी हा. हा.
तर काय आपले बैल जोडी किती जाती काय कसं?
हे जोडी. हा. ह्यो चार आहे आणि ह्यो कडाचे भुरायला.
हां, उराला जो.
हा.
तर कामाची
कामाला वाखरा विकराला गाडीला साऱ्या गोष्टी चालू आहे.
साऱ्या गोष्टी चालू आहे.
हा.
ओके. काही लहान मा म्हणजे मारतो काही असं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
खांदे नाही? खांद्याला एक कोणता हाकून घ्या.
हा, दोन्ही खांदी हाकून घ्या. हा, इकून बी घालायचं आणि तिकून बी घालायचं, बदलून घ्यायचे, काही अडचण नाही.
ओके. आपल्या हो का, आपल्या चॅनल माध्यमातून कोणी आलं तर त्यांना सूट द्याशाल का काही ऑफर द्याशाल?
उजवा डावा काही कम्प्लीट. हा. हा, सांगा ना. हा.
तर याच्या ऑफर काय म्हणले तुम्ही?
बैलाची सांगाल का आपण साठ हजार सांगतो, पासष्ट हजार सांगतो, देणाऱ्याच्या हाती आहे.
हां हो हां हां द्या घ्यायची द्या घ्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होतं. आणि त्यांना नेमके चाळीस दाखिल्यावर ते म्हणते घेऊ दहा हजार, असं होतं.
हां बरोबर.
तर म्हणजे समोर जर आले ते व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा हा.
ओके, तुमचा नंबर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला नाही सांगता यायचा.
नाही का? ओके, चालेल. मित्रांनो, इथं संपर्क साधून घ्या तुम्ही आता असंच. तर मित्रांनो, बघू शकता की बैल बाजार थोडा मंद आहे, काहून की चिडचिड आणि डिमांड अशी म्हणत अशी नाही ना आता पहिले आणि त्यामुळे. मित्रांनो, बघू शकता की हे कोणाचे बैल आहे? तुमचे आहे का? का या दर्शक माईक बोला आम्हाला सांगा दर्शक बैलाबद्दल माहिती.
हा, आपलेच ना.
राहते दुवा नाव गाव सांगा आम्हाला एकदा.
हॅलो.
हा बोला. असं असलं तर इथं धरलं तरी धरतं ते. हां,
गजानन रामनाथ चव्हाण, धामोरी.
बायगाव दामोरीचे आहे का?
हा, दायगाव धामोरी.
हो का? तर काय बैलाची काय ऑफर आहे आपल्या?
भले साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
हा,
तर किती दाती काय ते सांगा ना.
हे सहा सात ती.
सहा सहा दाती. काही मग हाना मारायची फुल गॅरंटी.
काही एकदम फुल गॅरंटी. हा,
आणि खा म्हणजे आपल्या कोणत्या खांदे, दुई खांदे चालते?
दो दोन्ही खांदे चालते, कुठलाच बट्टा नाही बैलाला.
आणि दाती सहा सहा दाती.
सहा सात ती.
तर मित्रांनो बघू शकता की सहा सहा दाती आहे आणि गॅरंटीचे बैल आहे.
सहा सात एकदम गॅरंटीचे बैल. हा, मारीत नाही, काही नाही.
घरगुती बैल होते का?
हा हा, घरगुती बैल.
बैल घरगुती, घरगुती बैल आहे मित्रांनो. लहान मुलं सोडू शकता.
हा, लहान मुलं सुद्धा.
ओके, तुमचा न मोबाईल नंबर द्या आम्हाला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठावीस चौतीस.
चा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून या शेतकऱ्यांचे बैल नक्की तुम्ही घेऊ शकता. घरगुती बैल आहे, कामाची फुल गॅरंटी आहे. ओके.